मंत्री प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा तीन कोटींमध्ये विकत घेतली असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय. मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेला मीरा भाईंदरमध्ये दोनशे कोटी मार्केट व्हॅल्यू असलेली चार एकर जमीन तीन कोटी रुपयात घेतली. मंत्र्यांना अशी जागा स्वतःच्या संस्थेच्या नावानं घेता येऊ शकते का असा सवालही वडेट्टीवारांनी विचारलाय. असं होत असेल तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो असंही वडेट्टीवार म्हणाले.
मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबर पासून सगळी माहिती माझ्याकडे आहे.
नाही, आता अम, त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.